नमस्कार मंडळी, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आपण दिवसभर काय खातो याचा आपल्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होत असतो, हे अनेक व्हिडिओमधून आपण ऐकलं आहे, त्याबद्दल माहिती मी सांगितलेली आहे. आज आपण बघणार आहोत रात्रीच्या जेवणाचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो, रात्रीचं जेवण कसं असावं, त्याचे काय नियम आहेत, त्याबद्दल आयुर्वेद आपल्याला कोणत्या टिप्स देतो ते आपण आज बघूया. आयुर्वेद सांगतो की रात्रीचं जेवण हे हलकं असावं, सहज पचणारं असावं आणि मन शरीराला शांत करणारं असावं. असं हलकं जेवण सहज पचतं, पचनाचे विकार त्यामुळे होत नाही, ॲसिडिटी त्यामुळे होत नाही आणि झोपसुद्धा शांत लागते. आता रात्रीचा जेवणाची वेळसुद्धा खूप महत्त्वाची आहे. खूप उशिरा जेवून आपण आजारच ओढवून घेत असतो, म्हणून सूर्यास्तानंतर दोन ते तीन तासाच्या आत तुम्ही रात्रीचं जेवण केलं पाहिजे. म्हणजे साधारण सात ते आठ वाजेपर्यंत तुम्ही जेवायलाच पाहिजे असं म्हणेन मी. दहा नंतर केलेलं जेवण शरीरामध्ये नीट पचत नाही, शरीराला जडपणा देतं, मग त्यामुळे मलावरोधाचे त्रास म्हणजे कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी, पचनाच्या तक्रारी, रात्री झोप न येणं, डोकं दुखणं, हे सगळे त्रास उशिरा जेवणामुळे होतात. म्हणून रात्रीचं जेवण हे झोपण्याच्या तीन तास आधी करावं. आता रात्रीच्या जेवणामध्ये काय घ्यावं? सगळ्यात पचायला हलकी कोणची डाळ असेल तर मूग डाळ. मूग डाळ, मसूर डाळ ह्या डाळी पचायला हलक्या असल्यामुळे ह्या डाळी तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये वापरायला पाहिजे. आणि उकडलेल्या किंवा शिजवलेल्या भाज्या, कच्च्या भाज्या रात्री खायच्या नाहीत, म्हणजे सॅलड वगैरे रात्री जास्त खायचं नाही. फुलका, ज्वारीची भाकरी किंवा नाचणीची भाकरी हे सुद्धा पचायला हलकं होईल म्हणून रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी खूप उत्तम. मूग डाळ तांदूळ टाकलेली खिचडी, त्याला साधी खिचडी म्हटलं जातं, त्यावर थोडं तूप, अतिशय उत्तम रात्री आहार हा रात्रीचा. त्यानंतर पालक, भोपळा, दुधी भोपळा, गाजर यांचं सूप जर तुम्ही रात्री घेतलं ते सुद्धा पचायला खूप हलकं जाईल. आणि झोपण्यापूर्वी कोमट दूध किंवा हळदीचं दूध घेतलं तर झोप शांत लागते. आणि अजून एक करता येईल की तुमच्या भुकेपेक्षा दोन घास कमीच खा. रात्रीचं जेवण अगदी पूर्ण पोट भरेपर्यंत मुळीच करू नका. आणि तसंही आयुर्वेद नेहमीच सांगतो की जेवताना चार भाग करायचे.
त्यामध्ये दोन भाग अन्न, एक भाग पाणी आणि एक भाग अन्न पचताना तयार होणारे जे गॅसेस आहेत ते फिरण्यासाठी जागा ठेवा. म्हणजे दोनच भाग तुम्हाला अन्न खायचं आहे. असं अन्न चांगलं पचतं, जडपणा शरीरामध्ये येत नाही. आता काय खावं हे आपण बघितलं, काय खाऊ नये याबद्दल आयुर्वेद काय सांगतो ते बघूया. आयुर्वेद सांगतो तळलेलं तेलकट पदार्थ, जास्त तेल असलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, पनीर, छोले, राजमा यासारख्या जड कडधान्यांचा वापर रात्री टाळलेलाच बरा. सॅलडसुद्धा कच्चं खायचं नाही. तुम्ही टोमॅटो खाणार असाल तर टोमॅटोचं सूप करून घ्या, ते पचायला हलकं जाईल. आणि रात्री कोल्ड्रिंक्स घेणं टाळा, फ्रीजमधलं अन्न टाळा. आयुर्वेद सांगतो रात्रीचं जेवण हे औषधासारखं हलकं असावं, त्यामुळे दुपारच्या जेवणा एवढं भरपूर खाऊ नये. लक्षात ठेवा, हलकं जेवण तुम्हाला चांगली झोप देईल आणि तुमचं आरोग्य उत्तम नक्कीच ठेवेल. म्हणून रात्रीच्या जेवणाकडे आवर्जून लक्ष द्या. पण आजकाल होतं काय, कुठं कोणाचा बर्थडे असेल, कुठली कोणाची पार्टी असेल, ती असते रात्रीच. रात्री दहाच्या पुढेच तिथे आपलं जेवण होतं. मग हॉटेलचं जेवण रात्री दहा वाजता जर आपण करत असू त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. कधी तरी जा-, जात असाल तर काही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही आठवड्यातून दोन चार वेळा जरी खात असाल तर प्रॉब्लेम आहे. घरी ताजं बनवलेलं हलकं अन्न वेळेवर खायचं आहे तर ते तुम्हाला आरोग्यासंबंधी तक्रारी निर्माण करणार नाही. नाहीतर मग आपण आजकाल दवाखान्यात पेशंट जेव्हा येतात त्यांना ॲसिडिटी असते, कॉन्स्टिपेशन असतं किंवा त्यांचे heart disease, blood pressure, diabetes जरी असेल तेव्हा जर हिस्ट्री घेतल्या गेली तर पेशंटच्या हिस्ट्रीमध्ये असतंच की रात्रीचं जेवण उशिरा होतं, बऱ्याच वेळा आम्ही बाहेर जेवतो. त्यामुळे ह्या गोष्टी जर आपल्याला टाळता आल्या तर आपलं आरोग्य आपल्याला चांगलं ठेवता येईल. आणि शेवटी काय तर आरोग्य, चांगलं आरोग्य हे आपल्याच हातात आहे. आपणच आरो-, आपलं आरोग्य चांगलं राखू शकतो. चला आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊया आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवूया. सगळ्यांना आरोग्यमय शुभेच्छा. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच आरोग्यपूर्ण टिप्ससाठी हे चॅनल फॉलो करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल नेहमीप्रमाणे सांगेल, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. पुनश्च धन्यवाद.